नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. रायगड जिल्ह्यातील नागोठणे शहरात दिवसा ढवळ्या मंगळसूत्र चोरी. नागोठणे शहरात छत्रपती शिवाजी महाराज बाजारपेठेमध्ये मध्यवर्ती ठिकाणी मीरा ज्वेलर्स येथे दुपारी 12 ते 12:30 वाजताच्या दरम्यान मंगळसूत्र रिपेअर करण्यासाठी आलेल्या रिया कृष्णा भोईर यांच्या पर्समधून मोठ्या शिताफीने चार महिलांनी तोंडाला कपडा बांधून आल्या आणि फिल्मी स्टाईलने पोबारा केला. रिया कृष्णा भोईर ह्या जांभुर्डे इथल्या राहणाऱ्या आहेत. सदर चोरी झालेला मंगळसूत्र 1.5 तोलेचा असल्याचे समजते. या प्रकारामुळे पुन्हा एकदा परिसरात चोरट्यांचा सुळसुळाट सुरू झाल्याने नागरिकांमध्ये अतिशय भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर प्रकरणाचा शोध नागोठणे पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक श्री सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस महिला हवालदार DC Patil madam ह्या करीत आहेत. सदर गुन्ह्याच्या नागोठणे पोलीस तपास करीत असून लवकरच गुन्हेगार पकडले जातील अशी खात्री नागोठणेकरांना आहे. बघत रहा Lekhani Shashtra news. Roha तालुका प्रतिनिधी श्री सुदर्शन कोटकर यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र. तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. महाराष्ट्रातील साप्ताहिक Lekhani Shashtra आणि Lekhani Shashtra news प्रेक्षकांचे आवडते व्यासपीठ. जय हिंद, जय संविधान.